हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. बरेच दिवस झालेले आपले व्हिडिओ आलेले नाही आहेत, कारण वेळच मिळेना. मी ट्राय करते पण व्हिडिओ एडिटिंगसाठी वेळ मिळत नाही. मी व्हिडिओ शूट करून ठेवलेले आहेत. तर आज होती दिव्यांची अमावस्या. तर सकाळी सकाळी मस्त छान थोडंसं ऊन पडलेलं होतं आणि त्याच दिवशी सकाळी वासुदेव आलेले होते. बऱ्याचदा आमच्या सोसायटीच्या इथे येतात. तर हे दृश्य जनरली गावाकडे आपल्याला बघायला मिळतं, पण इथे सुद्धा आलेले होते. हे मी शिवमसाठी शूट करून ठेवत होते, त्याला लक्षात राहण्यासाठी. तर दीप अमावस्येच्या दिवशी सकाळी मी मस्त अशी रांगोळी काढून घेतलेली होती. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून घेतलेलं होतं आणि दाराच्या बाहेरसुद्धा एक दिवा मस्त असा लावलेला होता, बघू शकताय. आणि यावेळेस मी दिव्यांची अमावस्या अगदी साधी सिंपल केलेली आहे. म्हणजे जनरली आमच्या गावाकडे नाही करत, पण गा जसा देश तसा वेस म्हणतात, त्यामुळे मग इथे जशी करतात तशी अमावस्या मी यावेळेस केलेली आहे. तर बघू शकता दारावर छान असं स्वस्तिक वगैरे काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मी पूजेची मांडणी कशी केली आहे ते तुम्हाला दाखवते. मी सगळे दिवे पेटवून घेतलेले होते, पण आता दिवे बऱ्यापैकी विझलेले आहेत. तर माझ्याकडे छोटे मोठे जेवढेही दिवे आहेत तेवढे मी सगळे घासून पुसून स्वच्छ करून ठेवलेले होते. त्यानंतर इथे देवपूजासुद्धा झालेली आहे छानपैकी. तर दिवे प्रज्वलित वगैरे करून घेतले, आधी देवपूजा केली, त्यानंतर दिव्यांची पूजा केली आणि त्याच्यासाठीच उकडीचे दिवेसुद्धा बनवले होते. तर ते कसे काय ते मी नंतर कधीतरी सांगेल. अगदी छोटीशी अशी रील शूट केली होती, अगदी मस्त आलेली आहे. इंस्टाग्रामला तुम्ही बघू शकताय, स्नेहलता संदीप आपलं इन्स्टा हँडल आहे, त्यावरती तुम्ही बघू शकताय. तर इथे मी चुलीचीसुद्धा पूजा करून घेतलेली होती, कारण अन्नपूर्णेचाच एक भाग आहे तो. त्यानंतर खूप भरपूर प्रमाणात पाऊस पडत होता आणि त्यानंतर दुपारनंतर माझी बऱ्याच प्रमाणात तब्येत बिघडली, म्हणजे साधारण भरपूर ताप आला. त्यामुळे मग नंतरचा व्हिडिओ शूटच केला नाही. बघू शकता तुम्ही दवाखान्यात जाताना मी बाहेरचा व्हिडिओ शूट केलेला आहे. खरं तर व्हिडिओमध्ये पाऊस कमी दिसतोय, पण बाहेर पडताना म्हणजे तुम्ही न्यूज ऐकल्याच असतील की पुणे साधारण दोन दोन तीन तीन दिवस बंद आहे. तर बघू शकता पूर्ण पाणी पाणी, जिकडे बघाल तिकडे पाणीच आहे.
तर मग दवाखान्यात वगैरे गेले आणि त्यानंतर व्हिडिओ शूटच केला नाही. पण म्हटलं बरेच दिवस व्हिडिओ वगैरे नाही आहे, त्यामुळे मग व्हिडिओ शूट केला थोडासा आणि तोच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. इथून पुढेसुद्धा मी आठवड्यातनं एक ते दोन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. तर व्हिडिओ तुम्हाला छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर इथे सलाईन लावलेली होती आणि शिवम माझ्या बाजूला थांबलेला होता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.